नमस्कार शेतकरी मित्रांनो. कर्जमाफीच्या संदर्भातली एक अतिशय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना 30 जूनपर्यंत सरसकट कर्जमाफी करू असे आश्वासन दिले होते आणि आता 30 जूनपर्यंत शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफी होणार का हा प्रश्न आता शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेला आहे, तयार झालेला आहे. परंतु मित्रांनो, समोर माहिती अशी आलेली आहे की आता कर्जमाफीच्या संदर्भात हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि शेतकऱ्यांना काही बँकांकडून कागदपत्रांची मागणी देखील केली जात आहे. हे कागदपत्र कशासाठी मागवले जात आहेत? खरंच 30 तारखेपर्यंत म्हणजेच 30 जूनपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? जर झालीच तर कोणकोणत्या शेतकऱ्यांना होणार आहे? हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी गेल्या 4 ते 5 वर्षापासून सततच्या नैसर्गिक आपत्तीमुळे पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहेत. विशेषतः खरीप हंगाम 2025मध्ये अतिवृष्टी आणि पूर या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांची पिके पूर्णपणे हातातून गेली आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांकडे उत्पन्नाचा कोणताही स्रोत शिल्लक राहिलेला नाही. या गंभीर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात कर्जमाफीची मागणी केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री महोदयांनी 30 जून 2026 पूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल असे आश्वासन दिले आहे, ज्याला उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी आणि कृषी मंत्र्यांनी वेळोवेळी दुजोरा दिला आहे. मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती बँकांकडून माहिती संकलन सुरू केलेलं आहे. या आश्वासनानंतर आता कर्जमाफीसाठी आवश्यक असलेल्या हालचालींना वेग आला आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जासंदर्भातील माहितीची जुळवाजुळव सुरू करण्यात आली आहे. यापूर्वी यवतमाळ, अहिल्यानगर आणि लातूर यांसारख्या जिल्ह्यांमधील DCC बँकांनी जे थकीत कर्जदार असतील किंवा चालू कर्जदार असतील अशा सर्व कर्जदार शेतकऱ्यांच्या मदतीचे माहितीचे संकलन करायला सुरुवात केली आहे. अभ्यास समिती आणि कर्जाची आकडेवारी. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने कर्जमाफीसाठी निकष काय असावेत, पात्रतेच्या अटी काय असतील आणि कोणाची कर्जमाफी करायची हे ठरवण्यासाठी एक अभ्यासगट समिती नेमली आहे. ही समिती आपला अहवाल एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात सादर करणार आहे. या अहवालासाठी राज्यात नेमके किती शेतकरी आहेत, कर्जाचे स्वरूप काय आहे, ते कधीपासून थकीत आहेत आणि चालू वर्षाचे कर्ज किती आहे याची आकडेवारी आवश्यक आहे. राज्यस्तरीय बँकर समितीने यापूर्वी 31,000 कोटी रुपयांचे कर्ज शेतकऱ्यांकडे थकीत असल्याची माहिती दिली होती, ज्यात चालू वर्षातील कर्जाचा मोठा भाग आहे. बँकांकडून मागवण्यात आलेली कागदपत्रे. मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि सोसायट्यांनी चालू व थकीत कर्जदारांकडून काही महत्त्वाची कागदपत्रे गोळा करायला सुरुवात केली आहे. यामध्ये कर्जासाठी गहाण दिलेला सातबारा, उतारा, आधार कार्डची झेरॉक्स, खाते क्रमांक, मोबाईल नंबर, शेतकऱ्यांचे सेव्हिंग अकाउंटचे नंबर आणि फार्मर ID अशा कागदपत्रांची जुळवाजुळव केली जात आहे. या आकडेवारीच्या आधारे थकीत कर्जदार शेतकऱ्यांची नेमकी संख्या आणि त्यांची आर्थिक परिस्थिती अभ्यासली जाईल अशी शक्यता आहे.
मित्रांनो, शेतकऱ्यांना एक सल्ला दिलेला आहे. शेतकऱ्यांनी जर आपल्या DCC bank किंवा सोसायटीच्या माध्यमातून अशा प्रकारच्या कागदपत्रांची मागणी केली जात असेल तर त्यांना सहकार्य करावे, जेणेकरून भविष्यात कर्जमाफी झाली आणि त्यासाठी ही आकडेवारी आधार मानली गेली तर आपले कुठलेही नुकसान होणार नाही आणि आपल्याला वेळेत योजनेचा लाभ मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता जे मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं शेतकरी बांधवांना की 30 जूनपर्यंत तुमचं कर्ज माफ करू, आता त्या कर्जमाफीसाठी हालचाली सुरू आहेत आणि बऱ्याचशा बँकांनी आता शेतकऱ्यांना कागदपत्र देखील मागितलेले आहेत. म्हणजे त्याच्यावरून ते ठरवणार आहेत की कोणत्या शेतकऱ्यांना किती प्रमाणात नुकसान भरपाई कर्ज माफ करावे आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांना करावे नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन येणार आहोत. धन्यवाद.